सर्वांना सर्वांना गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर आता मम्मीला जायची तयारी चालली, पण म्हटलं आधी तुझे दोन दोन शब्द बोलून जा म्हणून म्हटलं आता चला, आता आपण आंघोळीचं काही महत्त्वाचं नाही म्हटलं.
उशीर हा ना, रोज मला काय
तसं पण मी उशिराच आंघोळ करते. आता वाजले 8:15, त्याला जायचं 8:30 वाजता. तर म्हटलं ठीक आहे, तर चला तुझे दोन शब्द चालू कर. सगळ्यांना आतुरता आहे. काल स्वागताचा व्हिडिओ बघितला, आज आता वहिनीचा किचनमधला पहिला दिवस आहे.
हा.
तर मम्मी,
हा, काल ताईने केलं स्वागताचा व्हिडिओ पोस्ट. तर आज निकिताने किचनची घेतली जबाबदारी.
मग किचनची
नाही तर मला इतकं तर आपल्या कुटुंबासाठी आपण करतो, धावपळ करतो, स्वयंपाक करतो, हे काय आपल्यासाठी जडपणा नसतो. पण आम्ही तरी किती दिवस आता किचन सांभाळणार? आता सांभाळून सांभाळून कंटाळा आलाय. आता मावशी चालली 60 वर्षाकड प्रवास तिचा. वर्षानुवर्ष, दिवसानुदिवस माणसाचं आयुष्य कमीच होतं आणि किती शक्ती राहते माणसाची. तर आता माझा खूप खूप मोठं टेन्शन कमी झालेलं आहे. आता निकिता सांभाळते किचन, त्याच्यामुळे आता ती पहिल्यापासूनच मला काही करू देत नस. स्वयंपाकाची जबाबदारी तिने आल्यापासून ती स्वयंपाकात खूप एक्सपर्ट आहे आणि खूप हुशार आहे. तिला कोणची भाजी कशी बनवायची अद्याप मी काही सांगितलेलं नाही. फक्त तिचं सकाळ संध्याकाळ आज भाजी काय बनवायची हाच खूप प्रश्न असतो आणि तोच प्रश्न माझा कधी कधी डोक्यात की अरे बाबा काय सांगू मी, कधी काय बनवायचं, कधी कधी मग आपल्याला पण विचार पडतो मग नाही का. पण हळूहळू आता ती पण म्हणते की आज काय बनवायचं, आवडी निवडी तिथं तिला पहिल्यापासून ती थोडी आमच्यासाठी घरात नवीन आहे. तर आज चालले तिची किचनमध्ये प्रांजलची तिची लुडबुड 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 चालली, प्रांजल प्रिशाची.
लुडबुड लुडबुड चालली त्यांची. आणि मम्मी तर आज डब्बा वगैरे भरून एकदम तयारी जोरदार आहे का नाही मम्मी?
<laughs> हा, आता काही नाही, नाही तर कधी कधी भाजी असायची, कधी काय मग असं व्हायचंच कधी काही गडबडीन. दादाचं तर त्या मम्मीला त्रास होईल म्हणून तो म्हणतो मम्मी मला काय आज काय बनवू नको, मी बघन बाहेरच. मग तो जास्त फास्ट फूड खाण्याकडेच जास्त कल होता त्याचा. मग तर आज माझा डबा पूर्ण तयार आहे. बटाट्याची भाजी बनवली, चपात्या आणि भरून रेडी.
शिराच बनवायचा होता.
तर आज निकिताचा पहिला दिवस आहे किचनमध्ये, तर मी म्हणलं तिच्या हातून काहीतरी गोडधोड बनवायचं आहे. तर रुपाली ताई म्हणल्या मम्मी आपण आज शिराच बनवूया, उद्या परत दुसरं काय गोड होणार आहे. तर तुम्हाला पाहायला आता रुटीनमध्ये पाहायला मिळणारच आहे मावशीच्या घरातली हालचाल, घाई गडबड, गोंधळ, रुपाली ताई, परत तिच्या दोन मुली, दादा, इतका गोंधळ चालू असतो. प्रांजल प्रिशाची घाई. प्रिशा तर माहिती आहे परवाच्या रात्री प्रिशाने झोपू दिलं नाही. ताई काय करते थोडंसं जेवते आणि आपल्याला कळत नाही मुलाचं रिकामं पोट आहे, का रडतं का रडतं, त्यामुळं ते परवाच्या रात्री खूप रडली. तर मला पण झोप नाही. काल ड्युटी होते तर मला आता सारखं ढुकल्या येत होते. मग म्हटलं बाई प्रिशामुळं माझी पण झोप पूर्ण नाही झाली.
तर काय चाललंय, तर काय चाललंय ह्यांचं बघा गोंधळ.
तर चाललाय गोंधळ घरात बघा. <laughs>
वहिनी, हाय बोला.
मैं मामी को काम पे लगा रही हूँ.
काम पे लग रही? अरे बापरे, इकडून उजड येतोय, असं हे होते. मामीचं चाललंय, वहिनीचं चाललंय
मामी को लगा रही.
अरे बापरे, प्रिशा म्हणते मैंने काम पे मामी को लगाया.
स्वयंपाक.
<laughs> मामीने खूप तयारी केली प्रिशा राणीची.
बटाट्याची भाजी केली, दाखवा वहिनी. बटाट्याची भाजी, चपात्या. तर आमरस बनवायचा होता, पण आमरस नाही बनवायचा सध्या. होय मम्मी?
हा?
आमरस.
हा ना, आमरस आता थंड याचे दिवस येते तरी खायचं तर आता आपले लोक तर पाऊस पडल्यानंतरच आमरस खायला सुरुवात करतात, कारण आमरस हा गरम असतो. ते बोलते थोडंसं पाऊस पडल्यानंतर गारवा. मग आपली तर आता आखीच्या नंतर सुरुवात असते आंबे खायची.
काय करायचंय?
काही मार्चपासून सुरुवात करतात, <laughs> तर आपण जास्त पण आखीच्या नंतरच आपला आमरस असतो. अजून तर लोणच्याच्या कैऱ्या येतात बाजारात. आमच्या वहिनींनी रुपाली ताईसाठी लोणचं पाठवले. ती म्हणजे मामी मला लोणचं द्या मला, कारण मला पण एवढं लोणच्यामध्ये मला एवढं व्यवस्थित लोणचं नाही नाचतं माझ्या हातून.
तर वहिनीची चपाती किती फुलली.
हे काय आहे? बघू, चपाती बघ किती फुगली.
मामीची चपाती फुलली. तर दाखव लोणचं मम्मी त्यांनी केलेलं, पण सारखं हात नाही लावता लोण.
हात नाही सारखं लावा, त्या बरणी ठेवलेलं आहे वरती.
हा, तर ठीक. छान केलं तर त्यांनी माझ्यासाठी खास बनवून
खास बनवलं. रुपाली म्हणजे मामी मला पण तुम्ही तुमच्या हातचं बनवलेलं लोणचं द्या. तर मग वहिनीने पाठवून दिलं माझ्या भाषेसंग. तर आता तिला म्हणलं तशीच मुंबईला घेऊन जा, जास्त लोणचं नको खाऊ, तिला पण पित्ताचा त्रास आहे.
पित्त होतं.
कोणतीही वस्तू आती खाऊच नाही माणसाने.
तर चला, नाश्ता करतो, भेटू लवकर.
इकडे बघा.
चालेल.
अरे बापरे.
चला, मम्मीला पण जायची घाई झाली.
आम्ही आताच चहा चपाती काढली. नको नको म्हणलं तरी नाही काय, मला जबरदस्ती चहा चपाती खाऊ लागली.
बरं चला, हिला लागली भूक, हिला चारते आधी, मग आपण भेटू.
मग चार्जिंग लावलंय.
दीदी, इकडे ये, इकडे ये.
कशाला? इकडे ये दीदी, इकडे ये.
बेडमध्ये. मेरी मदद करे, मेरी मदद करे.
काय चाललंय यात त्यांचं? तर मामाला चिडवायचे चालले बघा हे. मम्मी, मामाला चिडवायचे चालले.
मामाने आता भाजी काढून घेतली अंगावर. वडून. रविवार आहे ना आज.
जा ना.
हा.
पाय पाय जाशील आजचे दिवस?
हा, पाय पाय जाते. बरं, पाय पायच बरं म्हणता, एक व्यायाम होतो, गुडघे बिडगे जरा माणूस स्ट्रॉंग राहतो.
हा.
खाल्ल्याला पचन होतं.
अच्छा.
सगळ्यांना मुलींना नुसतं पाय पाय चालायचा खूप कंटाळा आहे, पण तुम्ही चलत जा, चालत जा, शरीर तुमचे जड होत चालले. जड झालं ना शरीर, खाली बसलं की
सीझर वर ए किचन लागल, ते कोपऱ्यातलं किचन लागल.
खाली बसलेलं उठवत नाही, जड शरीर झालं. हे इंद्रिय आहेत आधीच ताठलेले आहेत ह्याच्यात.
असं एकदा काय एकदा असं शरीर ताटलं ना, त्याला इंद्रियांना वळण लागलं ना, खराब वळण आहे. उशिरा उठण्याचं वळण, सकाळी उठण्याचं वळण, त्याच्यामुळं आपलं चाललेलं लय चांगलं आहे. मी तर एक टाईम चालत जाते, कधीतरी दादा घ्यायला येतो. जास्त करून तर मी तुम्हाला सांगते, पाऊण तासाची माझी रनिंग आहे. पाऊण तास चालते मी. मला ड्युटी जायला पाऊण तास लागतो. तर आज मला आता इथंच 9 वाजले, मला इतकं फास्ट पळावं लागेल.
चला.
चला तर मुलींना, निघते मी. काय काय मोबाईल? ऐकलं का भाजी? ते भाजीला काय आणणार? तुम्हाला दोडके पटत नाही, भेंडी नाही, गवार नाही. किती भाजीचा मोठा प्रश्न आहे, काहीच आवडत नाही. काय आणायचं मग? भेंडी, गवार,
भेंडी ते पण नको.
कारले, दोडके, मग काय आणायचं भाजीला सांग मला.
हा.
दुसरं भाजी काय वेगळं वेगळं काय नाही. काय इडली बनवली?
अगं, तू बोलली ना धपाटे बनवणार आहे.
हा, आज स्पेशल संध्याकाळी धपाटे बनवणार आहे. मुलींना रेसिपी टाकून धपाट्याची.
बरं.
आज नक्की कोथिंबीर आणावं लागेल ना?
कोथिंबीर आणि बेसन पीठ.
हा ना.
मी आहे तोपर्यंत, मग मला जायचंय.
वेगवेगळे पदार्थ, एक दिवस धपाटे, एक दिवस पुरणपोळी.
आता आहे ना लवकर, गुड न्यूज आहे लवकर.
आता आणि परत सकाळी काहीतरी नाही. अगं, ते परत एक कमेंट आली ना रुपाली दादा लवकर.
बोलू, संध्याकाळी बोलू त्या विषयावर.
बरं बरं, चालेल. एक घाल लेकराला खाऊ, ते खायचा मूड निघून गेला ना, मग काय माझे चोडू बाबा आंघोळ करा.
अच्छा. बाय.
Trisha, bye bye bye.
हा हो, जा.
Bye bye.
Mummy.
आता नाही बोलत. मम्मी.
हं.
मम्मी.
चालत आता काय चाललंय, मामी पशी चाललंय गोंधळ. चला, बाय बाय सगळ्यांनी, बाय बाय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.